नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा, जो की थंडीमध्ये प्रत्येक घरात आवर्जून केला जातो. तर हा गाजराचा हलवा झटपट आणि तोही मावा न वापरता किंवा मिल्क पावडर न वापरता फक्त दुधापासून इतका स्वादिष्ट असा गाजराचा हलवा कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे गाजर आणि बीट घेतलेले आहेत. गाजर जे आहे ते मी 1 किलो घेतलेले आहेत आणि बीट जे आहे त्याच्यामधलं हे छोटंवालं जे बीट आहे तेच फक्त मी घेणार आहे. फक्त एकच बीट आपल्याला लागणार आहे, ते पण फक्त कलर येण्यासाठी आपल्याला बीट ॲड करायचं आहे. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, बीट आणि गाजर हे दोन्हीचं साल काढून आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे. तर चला सर्वात आधी आपण ह्याचं साल काढूयात. तर साल कसं, हे जे साल काढायची जे सोलणी असते त्याच्याने आपण साल असं काढून घेणार आहोत. साल काढलं म्हणजे हे जे गाजराचे जे बाहेरचे केस आहेत ते येत नाहीत आणि साल काढलं म्हणजे त्याची चव जी आहे गाजराच्या हलव्याची ती अजून वाढते. त्यामुळे आपल्याला हे असं गाजराचं साल काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी गाजराचे साल जे आहे ते सगळे काढून घेतलेले आहेत आणि बीटसुद्धा सोलून घेतलेलं आहे. आणि गाजर जे आहेत ते घेताना आपल्याला हे असे मोठेवाले आणि लाल असे गाजर घ्यायचे आहेत, म्हणजे जे गोड असतात ते जे दुसरे छोटेवाले आणि थोडेसे फिक्या कलरचे असतात ते गाजर आपल्याला नाही घ्यायचे, ते जास्त गोड नसतात, म्हणून आपल्याला हे गाजर घ्यायचे आहेत. आता थंडीच्या सीझनमध्ये बाजारामध्ये हे एकदम मस्त आणि खूप भरपूर असे भेटतात, तर तुम्ही बाजारामध्ये सहज असे घेऊ शकता. चला तर मग आता आपल्याला हे गाजर जे आहेत ते खिसून घ्यायचे आहेत आणि त्यासोबतच आपण बीटसुद्धा खिसून घेणार आहोत. तर इथे मी गाजर आणि बीट दोन्हीही छान मस्त असं खिसून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. बीटने कलर खूप छान येतो आपल्या हलव्याला, म्हणून बीट घ्याच, नक्की घ्या. आणि गाजर, तर 1 किलो गाजर आणि एक छोटं असं बीट आपण इथे घेतलेलं आहे, त्याप्रमाणे सगळं प्रमाण असणार आहे. आणि बाकीचे इन्ग्रेडियंट्स पण मी इथे घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण करायलाच घेऊयात, पुढे आपल्याला कळेलच की काय काय लागणार आहे. तर सर्वात आधी मी इथे 2 छोटे चमचे तूप टाकून घेते. सर्वात आधी आपल्याला ड्रायफ्रूट्स जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणून मी 2 छोटे चमचे इथे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप थोडंसं मेल्ट होऊन गरम करून घेऊयात. आहे ते आपण थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण ॲड करूयात बदाम. बदाम असे थोडेसे कट करून घेतलेले आहेत, सोबतच काजू आणि मनुके.
आणि आता काजू, बदाम, मनुके हे छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती हे छान क्रिस्पी असं भाजून घ्यायचं. ड्रायफ्रूट जे आहे ते आपल्याला पहिलेच भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा जो क्रिस्पीनेस आहे तो छान असा राहतो. तर मी इथे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते फ्राय करून घेतलेले आहेत लो फ्लेमवरती साधारण 1 ते 2 मिनिटासाठी. आणि आता हे सगळे आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये मी 2 मोठे चमचे असे तूप टाकून घेते. तूप जे आहे ते मेल्ट करून घेऊयात आणि थोडंसं गरम व्हायला पाहिजे. कढई गरम आहे त्यामुळे लवकर गरम होईल तूप. तर तूप जे आहे ते मेल्ट झालेलं आहे, गरम पण झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे जे गाजर खिसून घेतलेलं आहे, गाजर आणि बीट, ते टाकून घेऊया. गॅसची फ्लेम जी आहे ती सध्या तरी लोच ठेवलेली आहे. हे सगळं आता छान असं मिक्स करून घेऊ. आपल्याला गाजर जे आहे ते तुपामध्ये छान मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे तुपाचा जो स्वाद आहे तो खूप छान येतो त्याच्यामध्ये. आणि तुम्ही इथे बघू शकता आपण त्याच्यामध्ये बीट ॲड केलेला आहे, त्यामुळे एकदम लगेचच कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे छान असं फ्राय करून घेऊयात. साधारण 8 ते 10 मिनटं आपल्याला हे गाजर जे आहे, गाजर आणि बीट हे दोन्ही छान असं फ्राय करून घ्यायचं आहे लो टू मीडियम फ्लेममध्ये. आणि मध्ये मध्ये सारखं असं हलवत राहा, खाली लागू नये म्हणून. तर इथे आपण गाजर जे आहे ते छान असं फ्राय करून घेतलेलं आहे लो फ्लेमवरती 8 ते 10 मिनटं. आणि आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत दूध. तर दूध जे आहे ते आपल्याला साई सकटच ॲड करायचं आहे. मी इथे 1 लिटर दूध घेते आहे, 1 किलो हलव्यासाठी 1 लिटर दूध. आणि साई सकटच टाकायचं, म्हणजे आपल्याला खवा किंवा मिल्क पावडर टाकायची गरज नाही.
आणि आता थोडंसं आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमवरती ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला साधारण 15 ते 20 मिनटं हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. दूध जे आहे ते पूर्णपणे आटलं पाहिजे आणि मधून मधून आपल्याला सारखं ह्याला हलवायचं आहे जेणेकरून खाली लागू नये. इथे मी 1 लिटर स्पेशल दूध घेतलेलं आहे. जर आपण खवा किंवा मिल्क पावडर ॲड करत नसू तर दूध जे आहे ते आपल्याला फुल फॅट मिल्क असं घ्यायचं आहे. तर मी इथे स्पेशल दूध घेतलेलं आहे आणि ते तुम्ही एकदा उकळवून घ्यायचं आणि साईसकट असं टाकायचं. तर तुम्ही इथे बघू शकता दूध जे आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. छान असं आपण एकदा मिक्स करून घेऊयात. सारखं हलवत असं आपल्याला हे दूध आटवायचं आहे आणि वरती झाकायची वगैरे काही गरज नाही, आपोआप दूध छान असं आटतं. आणि आता दूध थोडंसं आटलं की मग आपण यामध्ये ॲड करूयात 1 कप साखर. तर 1 किलो गाजरांसाठी मी इथे 1 कप साखर घेतलेली आहे. तुम्ही जर का अर्धा किलो गाजरांचा हलवा करत असाल तर तुम्ही हाफ कप साखर घ्या. मेजरमेंट तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यासोबतच वेलची पूड टाकायची आहे. तुम्हाला जर का वेलची पूड नसेल टाकायची तर नाही टाकली तरीही चालेल, ऑप्शनल आहे, पण स्वाद खूप छान येतो. आणि त्यासोबतच थोडंसं तूप टाकूया म्हणजे स्वाद छान येतो. आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता हे आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच शिजायला ठेवायचं आहे. अजून आपल्याला 10 मिनटं लागतील हे शिजण्यासाठी. दूध जे आहे ते पूर्णपणे आटलं पाहिजे, त्यामुळे वेळ जो आहे तो कमी जास्त पण होऊ शकतो. तर तुम्ही इथे बघू शकता दूध जे आहे ते पूर्णपणे असं आटलेलं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम टू हाय फ्लेमवरती ठेवून सारखं असं हलवत मिक्स करून असं घेतलं की दूध जे आहे ते लवकर आटतं. तर तुम्ही इथे बघू शकता दूध आटलेलं आहे आणि हलव्याला थोडंसं असं तूप सुटतं आहे, म्हणजेच आपला हलवा जो आहे तो तयार आहे. चला तर मग आता मी गॅसची फ्लेम बंद करते.
आणि गॅसची फ्लेम बंद करून झाल्यानंतर मी ह्याच्यावरती ॲड करते आहे हे ड्रायफ्रूट्स जे आपण फ्राय करून घेतलेले आहेत. हे सर्वात लास्टला गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर आपल्याला ॲड करायचे आहेत, जेणेकरून त्याचा जो क्रिस्पीनेसपणा जो आहे तो राहतो, ते असे मऊ होत नाहीत. वाव, तर इथे आपला गाजराचा हलवा तयार आहे. तर इथे आपला गाजराचा हलवा तयार आहे. त्याच्यावरती गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूयात. तसे तर आपण त्याच्यामध्येच ॲड केलेले आहेत, पण वर छान दिसतील म्हणून थोडेसे असे ॲड करते. वाव, किती टेस्टी असा दिसतोय आणि सुगंध तर खूप छान सुटला आहे हलव्याचा. तर तुम्हाला जर का या गाजराच्या हलव्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. खवाशिवाय किंवा मिल्क पावडरशिवाय आज हा आपण गाजराचा हलवा केलेला आहे आणि किती स्वादिष्ट दिसतोय तुम्ही बघू शकता. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सला नक्की शेअर करा. विंटर स्पेशल अशी रेसिपी आहे, त्यामुळे या थंडीमध्ये त्यांनासुद्धा असा टेस्टी टेस्टी गाजराचा हलवा करून खायला पाहिजे ना, मग त्यांनासुद्धा शेअर करा. तुम्ही जर का Dhanshris Kitchenला अजून सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.